तापमान वाढलेले आहे, त्यासाठी मी नवीन माठ आणला थंड पाणी पिण्याकरता. आज नवीन माठ कसा स्वच्छ करायचा ते मी तुम्हाला सांगणार. माठात थोडं पाणी भरून घेऊ. माठ धुवून घेऊ आता. परत एकदा पाणी घेऊन स्वच्छ करून घेऊ. तर याच्यामध्ये मीठ टाकून स्वच्छ करून घेऊ. परत एकदा पाणी घेऊन स्वच्छ करू. लिंबू आणि मिठानं बाहेरून घासून घेऊ. परत एकदा स्क्रबरनं घासून घेऊ आपण. आता हे माठ स्वच्छ झालेलं आहे. एका दिवसासाठी भरून ठेवू, नंतर आपण वापरू. आपला माठ स्वच्छ झालेला आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे स्वच्छ करा. थंड थंड पाणी प्या. आपल्या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा.